Maharashtra Ghodabail Sanghatna या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व स्वागत. तर आज आपण सकाळी सकाळी मळ्यात आलतो. काही दिल्या सकाळी पारी चरायला बांधून, कारण दुपारच्या पारी मग पाणी पितील. सकाळी जर का चरायला बांधले दुपारी पाणी पिते गाई. सकाळी जर का गायींना वारा चारा टाकला तर गाई दुपारी पाणी पिते. गाईंना थोडं चांगलं चारा पाणी करीत जावा. लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडे ट्रॅक्टर. हा आपला बंडू बसला इकडं. गाई दिल्या सकाळी सकाळी चरायला बांधून. विषय संपला, मोकार धुमाकूळ घातला होता. हा आपला इकडे बंडू बसलाय. लाईक करा लाईव्हला, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. या आपल्या गाई दिल्या चरायला बांधून. लवकरात लवकर जॉईंट व्हा लाईव्हला, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा.
हे इकडं गाई दिल्या चरायला बांधून. इकडे बांधायचो आम्ही आधी, का तो उखाडा लोटायचा होता म्हणून त्याच्यामुळं चरायला दिल्या बांधून. चरायला बांधल्यावर लय धुमाकूळ घातला. कमेंट करा, कमेंट करा. आपण पुढली व्हिडिओ कोणत्या टॉपिक बनवली पाहिजे, तुम्हाला कोणती व्हिडिओ आवडते त्याच्यावर कमेंट करा. लाईक करा लाईव्हला. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या व्हिडिओ आवडतात त्या कमेंटमध्ये सांगा व आपण त्याच्यावर चांगलीशी एक व्हिडिओ बनवू, अपलोड करू. लाईक करा, लाईक करा. हॅलो.
ही व्हिडिओ नव्याने कोणी बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही लाईव्ह शेअर करा. जेवढी होत असेल तेवढी शेअर करा.
हा सगळा उखाडा इथं होता, आम्ही आता तिकडं लुटून दिला. बघू शकतात मळ्यात खूप जोरात काम चालू आहे. कांदे काढायला माणसं येणार आहे. ही मका विक्री आहे. कोणाला खरेदी करायचं असेल तर मी नंबर देतो. आपल्या चॅनल एक शॉर्टमध्ये व्हिडिओ अपलोड झाली आहे, त्याच्यावर नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही मका खरेदी करू शकतात. लाईक करा लाईव्हला, शेअर करा, सबस्क्राईब करा. तरी काय लाईव्ह तर पाहते, लाईक करीत नाही. लाईक करा लाईव्हला, शेअर करा, सबस्क्राईब करा. इकडं काम चालू आहे, आपण बसलोय झाडाखाली सावलीला. लाईक करा, फटाफट लाईक करा.
लई धूळ झाली हो. आपला एक नवीन चॅनल ओपन झाला आहे, त्याच्यावर आपले डेली अपलोड होतात. त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. सार्थक ब्लॉग नावाने चॅनल आहे. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो. लाईक करा, कमेंट करा व आपण दुसरा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवला पाहिजे याच्याविषयी कमेंट करा. आपल्या गाई कसं एकदम टॉप राहते. जर का तुम्हाला टॉप क्वालिटीचे बॅनर बनवायचे असतील तर एस के ग्राफिक्स सार्थक खुळे यांच्याकडून तुम्ही एकदम टॉप क्वालिटीचे बॅनर बनवू शकतात. त्यांचा संपर्क पंच्याहत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न पंचावन्न एकसष्ट. क्वालिटीचा बादशाह म्हणून ओळखतात. एस के ग्राफिक्स सार्थक खुळे पंच्याहत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न पंचावन्न एकसष्ट या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून एच डी क्वालिटी व टॉप क्वालिटीचे बॅनर बनवून मिळतील सर्व प्रकारचे. शक्यतो आपला यूट्यूब चॅनल ब्लॉग पण अपलोड व्हायला असला. मला तुम्हाला मोर बघायचे आहे का? एकदम कळपच आहे मोरांचा, दाखवतो थांबा. हे बघा कसे.
चालले. बघितले मोर? तुमच्या पण पण असतात की नाही कमेंटमध्ये सांगा. हे मोहर नाही, हे लांडोर आहे. काही पिलं आहे छोटे छोटे मोराचे, काही मोठे मोर आहेत. हत्यार कसं आहे, एकदम कारोडच आहे. कसं धुमाकूळ गाजवतंय, लई चपळ आहे ते. बघतोय काय. आमचं कुत्रं एक दोन पंधरा सतरा दिवस झाले असतील तेव्हा या इकडे बिबट्याने धरून नेलं. पहिले तीन कुत्रे होते, आता एकच राहिलाय. लाईव्ह तर बघताय, लाईक का बरं नाही करत? लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपले एकवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. अशीच तुमची कृपा सदान कदा राहो. आता ट्रॅक्टरचं काम उरकलं आहे, मी थोड्या वेळात परत तुम्हाला लाईव्ह चालू करतो. चालतंय, दोन मिनिटं थांबा आता.